दोन्ही आघाड्यातील कारखानदार एकत्र येऊन माझ्याविरोधात एकत्र येऊन कारस्थान करत आहेत, राजू शेट्टी यांचा टोला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी हे महाविकास आघाडीत जाण्याची शक्यता बुधवारी संपुष्टात आली. ठाकरे गटाने हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिली. आता शिंदे सेनेने विद्यमान खासदार धैर्यशील माने, मविआचे सत्यजित पाटील, स्वाभिमानीचे राजू शेट्टी आणि वंचितचे DC Patil अशी लढत येथे होणार आहे. या मतदारसंघात माजी खासदार राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीत पाठिंबा देणार असल्याची चर्चा होती, पण आता ठाकरेंनी उमेदवार दिल्यामुळे ही निवडणूक जोरदार होणार आहे. धाराशिवमध्ये महायुतीकडून अर्चना पाटील, पती भाजपा आमदार, पत्नी राष्ट्रवादीच्या उमेदवार. आज माजी खासदार राजू शेट्टी यांनी माध्यमांसोबत संवाद साधला. यावेळी महाविकास आघाडीसोबत सुरू असलेल्या चर्चेबाबत माहिती दिली. निवडणुकीत लढत किती रंगणारी असावी हे ठरवण्याचा अधिकार मला नाही. निवडणूक लढवणं हे माझं काम आहे. निवडणूक कितीही रंगीत होऊ द्या, मी तयारी करत आहे. मतविभागणीची चिंता जे उमेदवार करत आहे त्यांनी करावी, मी काळजी करत नाही, असंही राजू शेट्टी म्हणाले. पहिल्यापासून महाविकास आघाडीसोबत जायचं नाही हा निर्णय पक्का होता. महाविकास आघाडीचे सरकार असताना राज्यात ऊसाची FRP 3 टप्प्यात करण्यात आली, जो निर्णय शेतकऱ्यांवर वरवंटा फिरवणारा होता. यासाठी आम्हाला संघर्ष करून एक रकमी FRP करून घ्यावी लागली. आम्ही पाठिंबा दिलेल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचे कायदे होत असतील तर आम्ही त्यांच्यासोबत का काम करावं, म्हणून आम्ही बाहेर पडलो. त्यामुळे आम्ही महाविकास आघाडीसोबत निवडणुकीत येणार नाही असं आम्ही म्हणालो होतो, असंही शेट्टी म्हणाले आहेत.
चर्चा झाली होती, तुम्ही तुमची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला होता उद्धव ठाकरेंसमोर, तरी देखील मग का अशा पद्धतीचा निर्णय झाला?
एक तर पहिल्यापासून महाविकास आघाडीमध्ये जायचं नाही हा निर्णय आमचा पक्का होता आणि याचं कारण हे आहे, कारण याच महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षामध्ये होतं त्या काळामध्ये ऊसाची 3 टप्प्यामध्ये FRP केलेली होती, जो कायदा ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यावर वरवंटा फिरणारा होता. त्यासाठी आम्हाला सातत्यानं संघर्ष करून एक रकमी FRP घ्यावी लागली कायद्याने मिळत असताना. दुसरा मुद्दा, आता जो मेळावा आहे शक्तिपीठ महामार्ग, हे शक्तिपीठ महामार्ग करण्याची हिंमत सरकारमध्ये कशी झाली? कारण महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये त्याला आधीच पायगाड्या घालून ठेवलेल्या होत्या. जी दुरुस्ती झाली 2013चा जो मूळ कायदा आहे त्याच्यामध्ये बाजारभावाच्या चौपट आणि वाटाघाटीतून एक पट जादा वाढवायचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना, अशी मूळ तरतूद होती. गावसभेचा ठराव आणि 90% प्रकल्पग्रस्तांची मान्यता न तरच जमीन अधिग्रहित करता येईल अशा प्रकारचे ज्या काही तरतुदी होत्या त्या साऱ्या तरतुदी विधिमंडळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये दुरुस्त केल्या गेल्या. शेतकऱ्याला कोर्टात जाण्याचा अधिकार नाकारला गेला आणि समृद्धी हायवेला शेतकऱ्यांना जेवढे पैसे मिळाल्यात त्याच्या केवळ 40% रक्कम मोबदला म्हणून आता शक्तीपीठाला जमीन जाणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि मग हे कायदे केले कोणी? आणि त्यामुळं हे अशा प्रकारचे जर कायदे आम्ही पाठिंबा दिलेल्या सरकारमध्ये होत असतील तर आम्ही का राहावं त्या सरकारच्या पाठीशी का राहावं म्हणून आम्ही बाहेर पडलेलो होतो. हे मुद्दे अजून स्पष्ट झालेले नाहीत किंवा म्हणून आम्ही महाविकास आघाडीत येत नाही असं सांगितलेलं होतं. भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या मतामध्ये फूट टाळायची असेल तर एक शेतकऱ्यांची एक विचारधारा, एक चळवळीची विचारधारा आम्ही तयार केलेली आहे आणि त्या विचारधारेचे लोक या ठिकाणी आहेत आणि त्यामुळं त्याच्यामध्ये आम्हाला काही मतविभागणी होत नाही, कारण गेल्या 3 निवडणुका इथं या मतदारसंघामध्ये मी लढलेलो आहे. परंतु त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या मतांची भर पडली तर निवडणूक अधिक सोपी होईल असं अनेक जाणकारांनी सांगितल्यामुळं महाविकास आघाडीला मी सुचवलं की तुमचा उमेदवार तरी निवडून येत नाही, मग तुम्ही उभा करू नका आणि जे तुम्हाला साध्य करायचं ते परस्पर माझ्याकडून साध्य होईल हा प्रस्ताव ठेवला होता. त्यासाठी 2 वेळा उद्धवजींना भेटलो होतो. त्यांनी सुरुवातीला अनुकूलता दाखवली होती, परंतु कुठून काय चाव्या फिरल्या मला माहित नाही, पण झाली लढत.
पण हीच भूमिका कुठेतरी
काही कारखानदारांचा तुम्हाला सोबत घेण्याला विरोध होता, अशा प्रकारे चर्चा आता या सगळ्यांना.
माझी अशी माहिती आहे की दोन्ही आघाड्यातले सगळे कारखानदार एकत्रित येऊन हे कारस्थान करतायत, पण पुन्हा एकदा मैदानातच आम्ही त्यांना लोळवू.
पण ज्या पद्धतीने आपण भूमिका घेतली, महाविकास आघाडीमधून बाहेर पडला, महायुतीमधून बाहेर पडला, मग त्याच्यानंतर पुन्हा शिवसेनेकडे जाण्याची का गरज आली, अशा पद्धतीने चर्चा आहे ती.
नाही, काही आम्हाला जाण्याची गरज नव्हतीच आणि आम्हाला आघाडीत येणार नाही ही तर ठाम भूमिका होतीच. फक्त त्यांचा आणि आमचा समान उद्देश होता म्हणून जरा का निवडणूक सोपी जावी यासाठी गेलो होतो. पण त्यांनी मदत करायचं नाकारलं किंवा उमेदवार दिला, माझी काही तक्रार नाही, माझं काम चालूच आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.